काय बनवलंय दादा आज हे? तर बघा, सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय सियाराम सगळ्यांना. तर आज दादानी आमच्या बनवलेला आहे इथं ब्रेडचा पिझ्झा. तर हे बघा, ह्याच्यामध्ये टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे, कांदा आहे, सिमला मिरची आणि ब्रेड. खालून ब्रेडची दशा दाखवते तुम्हाला, पडून एक खाली म्हणजे झालं.
नका नाही कशा.
हे बघा, मस्त कुरकुरीत झालं एकदम असं. आणि त्याच्यावर काय चीज वगैरे पण खिसून टाकलेले आहे आणि काय काय मसाले टाकलेले आहेत. तर आता आम्ही पिझ्झा हट टाकणार आहे. आता आमचा मुलगा पिझ्झा बनवायला शिकलाय लोक माझा. हे बघा, कसं वाटला पिझ्झा लेकाने केलेला?
एक नंबर.
हा.
एक नंबर.
छान होता का?
हा, पिझ्झा.
तू खाल्लीस का दादानी बनवलेला पिझ्झा? खाल्ले का? हिच्या तोंडावर कायम असं फुगलेलं असतंय बघा आमच्या लेकीचं तोंड.
नाही, असं ते
स्माईल.
ते हे असतं आमचं तिथे.
आजी, तिच्या आजी म्हणतीच, नात बघा कशी रुसलेली आहे ती, तेव्हापासून रुसलेलीच असते कधी पण. बघा, हे बघा, चेहरा बघा तिचा, स्माईल नसते अजिबात. कशी जबरदस्तीची स्माईल आहे बघा. तर चला, आज बनवलेलं आहे आपण मस्त असं हे ब्रेड पिझ्झा. तर खूप छान झालेला आहे. हे बघा, इथं खाऊन ठेवलं आहे मी इथं प्लेटीत. बाहेरचा पिझ्झा खाण्यापेक्षा घरातला हेल्दी पिझ्झा खाणं कधी पण चांगला आहे. आणि त्याची इच्छा झाली होती पिझ्झा खायचं, म्हणलं चल घरीच बनव आता तू. तर त्यांनी घरी बनवलं काय काय त्याचं त्याला जे पाहिजे ते सामान आणून, कारण आता 10वीची त्यांची बोर्डाची परीक्षा चालू होती, म्हणून घरीच बनवून त्यांना खाऊ घातलेला आहे. तर कसं वाटलं मुलांनी बनवलेला पिझ्झा? हल्ली मुलं आता काय काय बनवतात बघा, यूट्यूबला बरंच काय काय येतो रेसिपी कशाची पण. तर चला, कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं झालेलं आहे लेखाने बनवलेला ब्रेड पिझ्झा. आणि हेल्दी आहे, घरातल्या आपलं मस्त घरातलं खाणं मस्त आणि स्वस्त आहे एकदम बाहेरचा पिझ्झा खाण्यापेक्षा. आणि घरातलं किती पण भरपूर घरातलं बनवलेलं पुरवणी पण येतं आणि भरपूर छान वाटतं, पोटभर खातं माणूस. विकत आणलेल्या अडजीब गेली आणि पडजीब राहिली असं काहीतरी होतं ते, म्हणून त्यांनी घरातच बनवतो. तर त्याला खाऊ वाटलं की केव्हा पण तो असं बनवून खातोय. चीज किती छान हे केलेलं आहे बघा, बारीक एकदम. त्याच्यावर काय तर मसाले पण भरपूर असे काय काय टाकलेत. आता नेक्स्ट टाईम तुम्हाला मसाले कुठले कुठले होते त्याचा व्हिडिओ दाखवते. आणि हे घरात बनवा आणि मुलांना तुम्ही पण असाच बनवून खाऊ घाला बाहेरचं खाण्यापेक्षा. तर चला, बाय बाय, श्री स्वामी समर्थ, जय सियाराम सगळ्यांना. कसं वाटला हा आपला ब्रेड पिझ्झा आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.